नाम कोमल अमोल आडे, म वर्ग सातवी शिकूचू. म जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाडी ये शाळा मुख्यमंत्री. सर, म सर्वप्रथम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाडी ये शाळा मुख्यमंत्री ये नातेती तुम्हाला सर्वप्रथम आभार मानूचू. तम आता हमेन आयर संधी दिने. सर, हमार सर केतो की ओन चाळीस वर्ष हेगे पण आता आकाशवाणी केंद्र आयो कोनी. पण हमें आता लहान वय मन तेरा वर्ष हेरेच आणि मग तेरावे वर्ष मै याद आईच तो माझा मारो हे घणो भाग्यच. आणि मग दुसरे शाळेत जायचं तर होत मन आता आई सुद्धा कोण મળतो आणि हाई मार सारू घणो मोठ संधी थानू वन वाट वाटरोस आणि मन असो मन वाटरोस की मग डबल ये आता आकाशवाणी केंद्र आयु की कोणी, पण मन वाटरोस की मग असं कुचू, कारण की मग आता बोलीचू तो मन आम पण जिद्द आवगी की मग आकाशवाणी केंद्र सुद्धा असं कुचू. आणि सर, हम सात तारखेन एक शाळा घेते आणि आणि हम वेगवेगळी शाळा देखे तो आम्ही वाटो जना हमें सर केरो की थांबो की आपण वेळ हेरो दुसरे शाळा तरी हम थांबरे ते कोणी हमें कळतो कोणी की फुल स्टॉप करतो तो आणि आणि आता भी हम तुम्हें वेगवेगळे प्रश्न विचारे आणि हम थांबरे ते सुद्धा कोणी, काही विद्यार्थी विचारे कोणी, पण हम वेगवेगळे प्रश्न विचारे तर मोर उत्तर सुद्धा दिने. आणि सर, तम हमें जे उत्तर दिने वो हमें घणो आवडो. आणि सर, तम जेही माहिती किने किदे केला गेच वो हमें घणो आवडी. आणि सर, मन वाटरोस की मग डबल आता आयुष आणि तम जना कल्याणी केते की तू आता असं की जना मन वाटो की ये म का छे हानू मन वाटो आणि मन आज खंत वाटी की म सुद्धा कल्याणी जो केला गे सर तो मई कल्याणी जो केला गो सर तू मनी केंचा हानू मन वाटो. आणि मजा डबल आई तो मन सर नक्कीच क्या वोस मग प्रयत्न करेन आई. सर, तम आतरी माहिती केला गे तुम्हारा आभार, धन्यवाद.